महाराष्ट्रात नक्की काय सुरू आहे? कुठे बीडचा बिहार होतोय आणि कुठे पुणे परभणीचे हे गुंड महाराष्ट्राचं नाव खराब करायला तुळले. आता ज्या प्रकरणावरून महायुती पुन्हा अडचणीत आले ते प्रकरण सर्वांना चांगलंच माहिती आहे. यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ जो आहे तो सकाळीच केलेला आहे. मात्र यात काही प्रश्न सातत्याने समोर येत आहेत. हे योगेश कदम जे राज्याचे गृहराज्यमंत्री आहेत त्यांना नक्की आता कोण वाचवतंय? म्हणजे फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांना एवढं मोठं प्रकरण समोर येऊन पण जिकडे हे आरोप होत आहेत की घायवळ याच्या भावाला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीच शस्त्र पुरवठा केलाय असे आरोप होत आहेत, योगेश कदमांचीच सही तिकडे होती असं देखील म्हटलं जात आहे. मग तरी फडणवीस काही कारवाई का करत नाहीये? त्यांचे हात दगडाखाली जाण्यामागे काय कारण असतं? की शिंदेची शिवसेना ही फडणवीसांच्या गृहमंत्री पदालाच गोत्यात आणण्यासाठी हे सगळं करतायत? म्हणजे बघा, भरपूर प्रश्न या संदर्भात आता पडणं हे आपल्याला साहजिक आहे. आता थोड्या वेळाच पूर्वी हा व्हिडिओ करत होतो तेव्हा गृहराज्यमंत्री योगेश कदम आले. त्यांनी पत्रकारांना संबोधित करताना म्हटलं की बघा, मी मंत्री असताना असा कुठलाच परवाना माझ्याकडून तरी दिलेला नाहीये आणि या संदर्भात जे स्पष्टीकरण आहे ते मी लवकरच संध्याकाळपर्यंत सगळं काही समोर देईन आणि या सगळ्याचे परवाने जे आहेत ते पोलीस देतात असं आता गृहराज्यमंत्री यांचं स्पष्टीकरण आहे. आता मग हे सगळं घडतंय, शस्त्र पुरवतायत गुन्हेगारांना, हे सगळं महाराष्ट्रात घडतंय, मग त्यांच्यावरती कुणावरतीच कारवाई का होत नाहीये आणि फडणवीस याच्या संदर्भात का काही बोलत नाहीयेत? आता आपल्याला माहिती आहे कुख्यात गुंड nilesh ghaywal हा आता परदेशी पळून गेलाय. तुम्ही जर त्याच्याबद्दल एकदा स्वतःहून गुगलला विचाराल, बाबा या निलेशने काय काय केलंय सांग जरा, तर गुगल स्वतःहून सांगतो, त्याने ना बाबा लोकांचे फिल्मी स्टाईलमध्ये गोळ्या घालून खून केलेत, त्याने ना बाबा अपहरण खंडणीचा गुन्हा केलाय, त्याने ना बाबा स्वतःचं जे नाव आहे त्याची स्पेलिंग बदलून खोटी कागदपत्र आणि पासपोर्ट बनवून हे सगळं तो पळून गेलेला आहे, हे सगळं तुम्हाला गुगल सांगेल. म्हणजे असं एक ना अनेक गुन्हे जे आहेत त्याने केले त्यांची लिस्टच तुम्हाला असं गुगल समोर देईल. आणि या गुन्हेगाराच्या भावाला म्हणजे निलेश घायवळच्या भावाला सचिन घायवळला याच योगेश कदमांनी बंदुकीचा परवाना मिळवून दिला. मात्र आता यावरती कदम काय म्हणतायत, सचिन घायवळ हा शिक्षक आणि व्यावसायिक आहे, त्याने माझ्याकडे जेव्हा शस्त्र परवानगीची अपील केली त्यावेळी पोलीस विभागाकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्याच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते आणि सध्या चर्चेत असलेल्या अन्य प्रकरणाशी अपील संदर्भात माझ्या नियमानुसार केलेल्या कारवाईला जोडणे हे पूर्णपणे चुकीचं आहे, दिशाभूल करणारं आहे असं योगेश कदम यांनी ट्विट केलेलं आहे. ते ट्विट तुम्ही स्क्रीनवरती देखील आता पाहिलेलंच असेल. म्हणजे योगेश कदम एकीकडे आता असंही म्हटलेलं आहे की मी कोणताच परवाना जो आहे तो दिलेला नाहीये, मात्र हे ट्विट बघा म्हणजे किती एक साम्यच दिसत नाही यामध्ये. म्हणजे योगेश कदम त्यांच्यावर होणाऱ्या सगळ्या टीका हे आता अशा ट्विटने धुडकावून लावतायत, त्यांच्यावर होणारे आरोप धुडकावून लावतायत. पण या विरोधात अंधारे म्हणतात सचिन घायवळ याच्यावर फक्त खुनाचा गुन्हा नाहीये तर मोक्का अंतर्गत सुद्धा गुन्हे दाखल होते. विशेष अशा व्यक्तीला शस्त्र परवाना दिला जाऊ नये असे पोलिसांचा अहवाल सुद्धा होता. तरी सुद्धा योगेश कदम यांनी स्वतःच्या अधिकार कक्षेमध्ये हा विशेष परवाना देऊ केला. अंधारेंनी त्या सचिन घायवळच्या गुन्हेगारीची लिस्टच वाचून दाखवली. nilesh ghaywal शहाणा तर त्याचा भाऊ आता दीड शहाणा निघालाय हे तर आपल्याला दिसतच आहे. आता हे सगळं समोर येऊन पण योगेश कदमांना आता कोण वाचवतंय? मग फडणवीस यांचे हात योगेश कदमांवर कडक कारवाई करण्यापासून वाचवायला दगडाखाली कोण टाकतंय? एकनाथ शिंदे यांनी तर जेव्हा लेडीज बारचा विषय समोर आलेला तेव्हा तर म्हटलंच होतं, योगेश काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाहीये, तुझ्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. मग आता पण तेच खंबीरपणे उभे आहेत का, हा पहिला प्रश्न. आता योगेश कदम ठरले गृहराज्यमंत्री आणि आतापर्यंत त्यांच्यावर अनेक आरोप झालेत. सावलीवारचं बारबालावरून झालेला आरोप, रत्नागिरीतील जगबुडी नदीतून अवैध वाळू उपसाचे जे आरोप होते त्यात कदम यांचे जे योगिता कॉलेज आहे त्या कॉलेजच्या मैदानात वाळू साठवली जात असल्याचा तो देखील एक आरोप होता. याशिवाय स्वारगेट बसस्थानकातील तरुणीवर जेव्हा बलात्कार प्रकरण झालेलं त्यावेळी कदम यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि पीडितेने का प्रतिकार केला नाही असं गंभीर वक्तव्य केलेलं. आता तर कुख्यात गुंड निलेश घायवळचा भाऊ जो सचिन घायवळ आहे त्याला देखील पुणे पोलिसांच्या नकारानंतरही कदम यांच्या स्वाक्षरीने शस्त्र परवाना देण्यात आलाय असा देखील आता हा आरोप झालेला आहे. म्हणजे एका गृहराज्यमंत्र्यावर एवढे आरोप फक्त 5 महिन्यात झालेत आणि काहीच कारवाई होत नाहीये. जर याची तुलना महाविकास आघाडीचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याशी करायची झाली तर तेव्हा तर विरोधक भाजपने राजीनामा मागितलेला, त्यांच्या विरोधात रान पेटवलेलं. मग आता कोण कुणाला पाठीशी घालतंय? की शिंदेची शिवसेना हे सगळं करून फडणवीसांना गोत्यात आणायचा प्रयत्न करते का, हा प्रश्न होतोय. बघा, हे तर स्पष्ट आहे, महायुतीमध्ये काही ठीक चाललेलं नाहीये या सगळ्यामुळे दिसतंय. आता जी निवडणूक येते, स्थानिक स्वराज्य संस्थांची जी निवडणूक येते त्यामुळे मग ही कारवाई थांबली आहे का सध्या? आणि फडणवीसांची प्रतिमा यातून मलिन जी आहे ती होत नाहीये का, हा प्रश्न देखील आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्यात योगेश कदमांना कोण वाचवतंय आणि फडणवीस अजूनही गप्प काय आहेत? तुम्ही तुमचं कमेंटमध्ये आम्हाला मत जे आहे ते सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.